फेक नरेटिव्हचं सगळ्यात मोठं केंद्र हे devendra fadnavis आहेत असं वाटायला लागतं. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठतम नेते सन्माननीय amit shahजी पुण्यामध्ये आले आणि बऱ्यापैकी मला असं वाटलं की फक्त एवढं पसरट बोलणं हे फक्त आणि फक्त devendra fadnavisच बोलतात की काय, पण इतकं आघळपघळ बोलणं हे amit shahजी सुद्धा बोलू शकतात हे नव्याने कळलं. विशेष म्हणजे काल ते सन्माननीय पवार साहेबांच्या बद्दल बोलत होते. काल गुरुपौर्णिमा, amit shah यांचे अत्यंत घनिष्ठ मित्र असणाऱ्या नरेंद्र मोदीजी ज्या पवार साहेबांना गुरु म्हणतात त्या मोदीजींच्या गुरुवर काल amit shah बोलत होते. ते बोलताना बरंच काही काही म्हणाले, पण मला फार विशेष प्रश्न पडला की त्यांच्या गुरुने तर त्यांना आधीच पद्मविभूषण पुरस्कार दिलेला आहे, मग जर एवढं तुम्हाला आधी वाटत होतं तर पद्मविभूषण पुरस्कार का दिला असेल बरं? याचा कधीतरी विचार amit shah आणि त्यांना स्क्रिप्ट देणाऱ्या फडणवीस आणि Maharashtra टीमच्या लोकांनी विचार केला पाहिजे. याच मुद्द्यांना अनुसरून काल devendra fadnavis ज्या पद्धतीने काही भूमिका त्यांनी मांडल्या, खरं तर devendra fadnavisांचं कालचं संपूर्ण भाषण जर नीट समजून घेतलं तर फेक नरेटिव्हचं सगळ्यात मोठं केंद्र हे devendra fadnavis आहेत असं वाटायला लागतं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.